खरंच आम्ही आता गेली आठ दिवस दिवस रात्र प्रचारामध्ये आहे. प्रत्येक घराघरामध्ये चुलीपर्यंत जाऊन लहान मोठ्यांचा सर्वांचा आशीर्वाद घेत आहे. आमच्या साथी गावामध्ये देवी माऊलीचा माझ्यावर आशीर्वाद आहे, सर्व देवदेवतांचा आशीर्वाद आहे आणि हे सिद्ध होत आहे की हा सर्व आशीर्वाद बघत असत आशीर्वाद आहे हा सिद्ध होत असताना प्रत्येक मतदार आपुलकीने मला साथ देत आहे. नवीन युवक माझ्या पाठीमागे आहेत. महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते हे सर्व पाठीशी आहे. त्यामुळे माझा विजय हा निश्चित आहे. लोकांनी उद्याच्या मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदान हे धनुष्यबाण या निशाणीसमोर बटन दाबून मला विजयी करतील हा मला शंभर टक्के विश्वास आहे. सर्वात मोठी समस्या म्हणजे आरोग्याचा विषय आहे साहेब, आणि आरोग्याकडे आम्ही जास्तीत जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न करणार आहोत महायुतीच्या माध्यमातून. त्याचबरोबर पाणी असेल, वीज असेल, विजेचा प्रश्न जास्त काय महत्त्वाचा नाही आहे की रेग्युलर आहे, पण पाणीचा विषय थोडासा आहे, कारण पाणी जरी हा असला तरी नळ पाणी योजना सुधारित करणे गरजेचं आहे, शेतीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे नवीन युवकांना गोव्यामध्ये कामाला जातात, जास्त बाहेर कामाला जातात, त्याच्यामुळे रोजगाराचा विषय सर्वात महत्त्वाचा प्राधान्याने आम्ही क्रम प्राप्त करू हो. आणि त्याचबरोबर छोटे छोटे व्यवसाय, मी एक छोटा व्यावसायिक असल्यामुळे छोटे छोटे व्यवसाय हा युवकांच्या हाती देऊन कसं त्यांचा उदरनिर्वाह निर्वाह वाढवण्यासाठी प्रयत्नशील मी करणार आहे. त्या माध्यमातून आमचे खासदार नारायण राणे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, नितेश राणे साहेब असतील, आमचे दीपकभाई केसरकर साहेब असतील, दोन्ही जिल्हा प्रमुख सावंत साहेब असतील, आमचे संजू परब साहेब असतील, यांच्या माध्यमातून गुलालाचा जो नियोजन आहे ते पहिल्यांदाच केलेलं आहे. आणि महायुतीच्या पन्नासाच्या पन्नास जागा या अधिकृत ज्या आहेत त्याच येतील हा माझा हा ठाम विश्वास आहे.
पन्नास शून्य चित्र असेल जिल्हा परिषदेत.
हा शंभर टक्के महायुतीचे पन्नासापैकी पन्नास येतील, बाकीचे नामोनिशान पन्नास झिरो म्हटल्यानंतर काहीच राहणार नाही. आता तो पक्षच आता बुडीत व्हायला लागलाय, त्याच्यामध्ये तुम्ही आणि आम्ही काहीच करू शकत नाही. त्यांचा जो त्यांचा बेस होता तो चुकीचा झालेला आहे, त्याच्यामुळे आता तरी त्यांची काय राहणार नाही असं मला वाटतं.